I love you, Deepak.
हात सोड.
Will you like to be my forever Valentine?
तुमची पहिली भेट आयुष्यातली कुठं झाली?
तिथं.
शोरूम मध्ये डोने किया.
हां.
हा, तुम्ही काय करायला गेले ते?
सुपरवायझर.
सुपरवायझर होते. आणि या
त्या IT मध्ये.
IT मध्ये. तुम्ही कशाला गेले होते तिथं?
त्यांना भेटायला.
पहिली भेट कशी, ओळख कशी झाली?
फेसबुक.
फेसबुकवर वगैरे काय आहे? हा, बरं, फेसबुकवर बोलून मग भेटाय गेले. आणि प्रपोज कोणी केलं?
मी.
तुम्ही केलं. काय काय विचारलं? लग्न?
नाही.
पहिल्या भेटीनंतर किती दिवसांनी प्रपोज केलं?
2 महिन्यानंतर.
कोणी विचारलं? तुम्हीच. काय विचारलं? भेटून का ते पण फेसबुकवरच?
नाही, भेटून गुडघ्यावर बसून.
गुडघ्यावर बसून कुणी, त्यांनी का तुम्ही?
मी.
कसं केलं होतं जरा दाखवा. जर हे आवडलं, जर सेम दाखवलं तर डायरेक्ट फायनलला देऊ का गुलाबाचं फुल तुम्हाला? वहिनी डेंजर आहेत. मग कुठं त्या कियाच्या शोरूम मध्येच बसले आता काय गुडघ्यावर?
नाही.
मग टोयोटोला गेलता?
कुठं होतं ते?
मला काय माहिती, मी होतो काय तिथं तेव्हा? मी नव्हतो तिथं.
सासवडला.
सासवडला कशाला गेलत्या?
आम्ही गेलो होतो भेटायला एकमेकांना. तर
एकमेकांना भेटायला तिकडे कशाला जायचं होतं? इथं मगरपट्ट्याच्या चौकात भेटायचं होतं की.
एकांत.
एकांत का? आता प्रपोज करताना मी थांबू इथं का जाऊ जेवायला? बरं, एकांत. पुरंदरला बराच एकांत आहे का? बरं, कुणी विचारलं?
मी.
कसं विचारलं? दाखवते डायरेक्ट सांगण्यापेक्षा. आवडता गुण कुठला यांच्यातला?
माझ्याशी भांडणे.
तुमच्याशी भांडणे? परत बसायचं गुडघ्यावर. का भांडता दादा? नका भांडू. किती छान आहेत विचार. लक्ष्मी नारायणाचा जोडा.
हो, आहे ना.
हा, नारायण नुसता चमकतोय आपला. वहिनी आता काय करतात?
पेमेंट्समध्ये.
तुम्ही जॉब करता? तुम्ही जॉब करता नाही? तुमचा वाजे गोळाचा चहा. बरं, कसं केलं होतं सांगा जरा. 1 2 1 3 डान्स करत येत आहे? हा.
I love you, Deepak.
हात सोड.
Will you like to be my forever Valentine?
बाया बाया बाया, एवढं इंग्लिश कळलं का? द्या माईक. नाही, बसा की तुम्ही जागेवरच बसा. हा, तुम्ही काय उत्तर दिलं?
I love you too sir.
एवढं शॉर्टकट मध्ये चालतंय. उचलून घ्या. Music please. Smile. सोडू नका, सोडू नका, सोडू नका. कसं वाटतंय?
मस्त वाटतं.
2.5 वर्षात किती वेळा असं उचलून घेतला?
नाही, भरपूर वेळा घेतलाय.
गुलाबाची फुलं किती वेळा दिली?
मी जास्त दिली आहे, त्यांनी मोजून 4 वेळेस दिली आहे.
हा, चारच वेळा दिली. कधी कधी दिली चार वेळा?
ते पण मी एकदम जपून ठेवली आहे, त्यांनी ते एक पण नाही ठेवलं.
हो ना, वाळून गेली असतील फुलं आता ती.
काय कचऱ्यात पण गेली असते.
हो ना.
त्यांची मी तर मस्त प्लास्टिकच्या बॅग मध्ये एकदम वाळली तरी मस्त ठेवली.
हो ना, प्रदर्शन भरू आपण पुढच्या वर्षी. कसं वाटतंय आता?
खूप मस्त.
गुलाबाची फुलं आठवड्यातून एकदा तरी द्यायची.
हो.
प्रॉमिस?
हो, प्रॉमिस.
तुम्हाला तुमच्या बबूची शपथ द्या, तुम्हाला तुमच्याच बायकोची शपथ. प्रगती किती आयुष्यात झाली?
प्रगती
कामाची.
कामाची भरपूर झाली.
नाही, कामाची नाही, दुसरी.
दुसरं नाही.
नाही. शुभेच्छा. गुलाबाची फुलं देत जा ना आठवड्यातून एकदा. वहिनी, thank you so much. सोडा की, तसं थांबायचं काय? त्यांना बरं वाटत होतं.